बुलढाण्यात पारंपरिक पद्धतीने शिवजयंती जन्मोत्सव साजरा. सर्वदूर छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवावी जयंती साजरी होत आहे. आज बुलढाण्यात देखील मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवजयंती सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने जिजामाता प्रेक्षागार या ठिकाणी सकाळपासूनच जन्मोत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये जिजाऊ वंदना, बालशिवबांचा पाळण्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर पाच नद्यांमधून आणलेल्या पाण्याने शिवरायांच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला. सोबतच छत्रपती शिवराय, माँसाहेब जिजाऊ, त्याचबरोबर भगवे फेटे मावळ्यांच्या वेशभूषेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमासाठी बुलढाणा शहरातील तमाम शिवप्रेमी व जिजाऊ प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना केलं आणि त्यावेळेस तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव शिवबा तयार करण्याचं काम या शिवजयंतीच्या माध्यमातून या बुलढाण्यानं निहाळलेलं आहे. त्यानंतर दुसरे अध्यक्ष राजूभाऊ हेलगे या ठिकाणी झाले. जयंती या बुलढाण्याला दाखवली, याला नवीन रूप देण्याचे काम राजेशजी हेलगे यांनी केलं. त्यानंतर तिसरे अध्यक्ष डॉक्टर राजेश्वरजी उबरांडे झाले. वैद्यकीय क्षेत्रातील माणूस अध्यक्ष झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जी आपली जंगल संपत्ती आहे, वन संपत्ती आहे, या माध्यमातून इलाज करण्याचं काम छत्रपतींनी त्या काळात या मावळ्यांवर केलं. मात्र डॉक्टर राजेश्वर उबरांडेच्या या काळामध्ये तसंच काम सातत्यानं या ठिकाणी सुरू राहिलं. त्यानंतर आमच्या या समितीचे अध्यक्ष झाले ॲडव्होकेट जयसिंग देशमुख. त्यांनी तर हा लोकोत्सव केला, घराघरावर लाइटिंग लावण्याचं काम, सडा सारवर रांगोळी काढण्याचं काम आणि विविध लोकोपयोगी कार्यक्रम घेऊन हा शिवजयंती उत्सव पुढे नेण्याचं काम केलं. त्यानंतर या शिवजयंतीला लाभलेले अध्यक्ष अतिशय युवा धडाडीचे कार्यकर्ते आणि ज्यांना घरातच बाळकडू मिळालं, मासा पाण्यात पोहे त्याला कोण गुरु असे, कुणालजी गायकवाड हे अध्यक्ष झाले आणि त्यांनी या शिवजयंतीला युवकामध्ये नव संचार, नव चैतन्य निर्माण करण्याचे काम.
महादेवाच्या, बजरंगबलीच्या आणि शिवगीतामध्ये धुंद होऊन गेला होता. असा तो जबरदस्त बहारदार कार्यक्रम देखील कालच्या ठिकाणी झाला. आजच्या मिरवणूकमध्ये देखील केवळ छत्रपती शिवाजी महाराजच नव्हे तर बाबासाहेब आणि बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई, महात्मा फुले आणि सावित्री, अहिल्याबाई झाशीची राणी, शिवरायांचे थोर सर्व मावळे, मल्हार मार्तंड, जे जे पाठ या महा या संपूर्ण महा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये समाजाला देश दिशा देऊन गेले त्या सर्व महापुरुषांच्या वेशभूषा देखील या प्रोसेशनमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर हे सगळं जयंती उभी करताना सर्वात मोठा विषय तो आर्थिकचा. आता विजयराज, मी पहिल्यांदाच आमदार आहे, पण मी सगळ्या जयंतीचा खर्च घेतला उचलून.
आम्ही ठरलं की कोणालाच मागायचं नाही आणि म्हणून पावत्या आम्ही फाडल्या नाही आणि आमच्या खात्यात फक्त वर्गणी आली अकरा रुपये आणि आमच्या परांजपे द्यायची आली पाच हजार रुपये. पण एक कोटी सहा लाख कसे जमा झाले मलाही माहित नाही, हे पण सांगायला विसरणार नाही. शिवदान त्या ठिकाणी आलं. आणि काय मुळात मी छत्रपती शिवरायांचा पाईक आहे, सैनिक आहे, मावळा आहे, त्यांच्या आदर्शावर चालत आलो. संभाजीराजे सर्व गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून शहरात पुतळे उभारताना देखील जेवढा खरं तर जर त्या ठिकाणी मी माझी मदत टाकली नसती तर एकही स्मारक पूर्ण त्या ठिकाणी होत नव्हतं. महाराज, मी माझे चार प्लॉट विकले आणि शिवस्मारकाला सत्तावीस लाख रुपये माझ्या घरातून टाकले तेव्हा तो पुतळा उभा राहिला, सत्तावीस लाख. मी मासाहेब जिजाऊ आणि बाल शिवाजीच्या पुतळ्याला देखील सव्वीस लाख माझे प्लॉट विकून मी टाकले. संभाजीरायांचा पुतळा देखील सोळा लाख माझ्या घरातून मी त्या ठिकाणी टाकले. बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, सावित्रीबाई फुले, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे जेवढे स्मारक आहेत उर्वरित सगळे म्हणजे चार प्लॉट सव्वा करोड रुपयात विकले मी. आणि मला या महापुरुषांबद्दल आदर होता म्हणून घर विकून मी हे सगळं या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि म्हणून शिवजयंतीतही ठरवलं की कोणाच सामान्य लोकांना त्रास द्यायचा नाही, पण मलकामध्ये आमचे सगळे नेते बी सामान्य निघतील म्हणून पाहिजे. पण तरी सगळ्यांचे धन्यवाद. आमचा आग्रह नाही, नाराजी नाही. पुढच्या वेळा ही कसर आपण काढायला अपेक्षा करतो. आणि आजच्या या जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्ताने अधिक भाषण न करता मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता फक्त गजानन दादा महाराज शास्त्रीचा एक अर्ध्या तासाचा स्पीच होईल आणि बाकी पुढचे सगळे कार्यक्रम आपल्या मुलांच्या ठिकाणी चालू होणार आहे. पण जास्त आपल्याला त्रास न देता पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. दुपारची प्रोसेशन, दुपारची मिरवणूक, दुपारची शोभायात्रा ही या बुलढाण्याच्या इतिहासातली जसा संभाजी महाराज जयंतीला आपण राज्याचं रेकॉर्ड तोडलं, जगात नाही एवढी मोठी आपण संभाजी जयंती काढली, तोच माहोल, तोच जलवा, तीच शिवभक्ती, तीच शिवनिष्ठा, तोच सहभाग हा आपल्याला या जयंतीमध्ये दाखवायचा आहे. आपल्या जयंतीची वेळ या वर्षी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी शासनाच्या निर्देशाप्रमाणे दोन तास वाढवून दिले, म्हणजे आपली जयंतीची मिरवणूक ही बारा वाजता त्या ठिकाणी होणार आहे. सुरुवात गांधी भवनातून करणार. गांधी भवनानंतर आपल्या जयस्तंभमध्ये मारवाडी समाजाने सगळ्या लोकांना एनर्जी ड्रिंक त्या ठिकाणी देण्याचं प्रोव्हाइड केलंय. आमचा आपला अरविंद.
कोट रावणी शिवशंकर हा, युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
शिष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज धर.
बीज अंश पर वन्यजीवी कंस पर गोमलिच्छ वंश पर जय शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ. जिजा माऊली गे तुला वंदना ही. जिजा माऊली गे तुला वंदना ही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदना ही. भयातून मुक्ती मिळाली जनाना, भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कोणाला कोणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, मुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदना ही. जशी पार्वती गे प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा संविभागे बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदना ही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने हे प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदना ही. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जय जिजाऊ.
सुकीर्तिचंद्र अलांछिता, सुकीर्तिचंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका, कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःखहारका. राजा श्रीपती भूपती हा आमचा राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. छत्रपती मध्यंदिन समुद्यत्किरण विद्युज्ज्वल छत्रपती प्रच्छन्न जनितद्यन्दिरण दिल्लिं प्रकिटनट छत्रपती उर्वी वलय संभाव्य वय स्वच्छंद रघुपती.